नमस्कार मित्रांनो, या क्षणाची सर्वात मोठी बातमी, उद्धव ठाकरे यांचा भाजप विरोधात सर्वात मोठा प्लॅन. काँग्रेसच्या मदतीने उद्धव ठाकरे भाजपला हरवणार, शरद पवारांना घेऊन दिल्लीला जाणार, तेथून हलणार, मोठ्या हालचाली. काय आहे बातमी सविस्तर जाणून घेऊया. दरम्यान उद्धव ठाकरे आणि काँग्रेसमधील पक्षश्रेष्ठींमध्ये फोनवरून चर्चा झाल्याची बातमी समोर आली आहे. लोकसभेच्या जागा वाटपावरून मतभेद होऊ नये आणि याचा फायदा भाजपला होऊ नये यासाठी दोन्ही बाजूंकडून प्रयत्न सुरू आहेत. भाजप विरोधात एकत्र लढायचं असून जागा वाटपापेक्षा भाजपला पराभूत करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. यासाठी शरद पवारांना घेऊन उद्धव ठाकरे काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडे जाणार असल्याचे समोर आले आहे. तर लोकसभेची निवडणूक ही 30 एप्रिलच्या आधी होणार आहे, त्यासाठी कामाला लागा असा आदेश उद्धव ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना दिला. तर उद्धव ठाकरे यांचा अचानक दिल्लीला दौऱ्याला जाण्याचे कारण म्हणजे शिंदे गटातले काही खासदार फुटणार आणि भाजपकडून निवडणूक लढवणार अशी बातमी समोर आली आहे. त्यामुळे शिंदे गटाकडून देखील यावर काहीतरी तोडगा काढण्यासाठी मोठ्या हालचाली सुरू आहेत. त्याचमुळे जागा वाटपावरून होणारा मतभेद आणि तीनही पक्षामध्ये फुटाफाट होऊ नये म्हणून आपल्या आपल्या आमदारांना खासदारांना सरकारकडून मोठमोठी आश्वासनं दिली जात आहे. तर याचाच फायदा घेत ठाकरे गटाचे प्रवक्ते Sanjay Raut यांनी सर्व गेलेले खासदार व आमदार राष्ट्रवादीचे असो वा शिवसेनेचे परत माघारी येतील व आपल्याच तिकिटावरून निवडणूक लढवतील असा हल्लाबोल भाजपवर Sanjay Raut यांनी केलेला आहे. तर त्याचवरून आता येणाऱ्या दिवसात चित्र स्पष्ट होऊन जाईल की कोण कोणत्या पक्षात एंट्री मारेल किंवा कोण नाही. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे शरद पवारांना घेऊन दिल्लीला जाणार, आमदार खासदारांच्या तिकीट वाटपाच्या गोंधळावरून तुम्हाला काय वाटतं, गेलेले आमदार व खासदार परत शरद पवार उद्धव ठाकरेंकडे माघारी परत येतील की नाही, याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्सद्वारे आमच्यापर्यंत पोहोचवा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.